नमस्कार. अखेर Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र, अजितदादांची थेट घोषणा. राज्यात सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अशातच आता राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये महापालिका निवडणूक दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केली. आज प्रचाराचा नारळ फोडताना अजित पवारांनी दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती दिली. दोन्हीही राष्ट्रवादीच्या युतीची घोषणा करताना अजित पवार म्हणाले की ही निवडणूक फार उशिरा आली. कार्यकर्ते जपला पाहिजे, त्याला मान दिला पाहिजे, कारण आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी काम करतो. मी खासदार झालो तेव्हा PV Narasimha Rao मंत्री होते. शेतकरी कुटुंबातील मी कार्यकर्ता आहे. Sharad Pawar तेव्हा चांगलं काम करत होते. मला खासदार केल्यावर हा शहरात विकास झाला पाहिजे असं वाटायचं. अनेक ठिकाणाहून लोक इथे नोकरीला यायचे, इथे लोक राहायचे आणि मुक्कामाला पुण्यात जावं लागत होतं. आता सुधारणा झाली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेबाबत बोलताना अजित पवार म्हणाले की पिंपरी चिंचवड महापालिकेला ज्यांनी कर्जात टाकलं आहे त्यांना बाजूला करायचं आहे. माझी केंद्रात ओळख आहे, प्रश्न सुटणार 100%. आपल्या विचारांचे काही खासदार आहे, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे. शेतकरी तुमची माझी जात आहे. 2 दिवस कळ काढा, सगळं समजेल. भूलथापांना बळी पडू नका. काही लोकांची दहशत नेसताना ती नेसू नका. महेश लांडगे ना उद्देशून असंही अजितदादांनी म्हटलं. पुढे बोलताना अजित पवार यांनी म्हटलं की कुदळवाडीत जमिनी बळकट करण्यासाठी आम्ही आलो आहे. संतपीठात वारकरी घडवायचे होते, मात्र तिथे CBSE school सुरू केली. संतपीठात गीता रामायण शिकवण्यात येत नाही. संतपीठात कंपनी सुरू केली. संतपीठ हे फक्त नावापुरते राहिले आहे. ते ठरलं होतं ते थांबवण्यात आलं. वेगळ्या पद्धतीचं राजकारण जे चाललं ते थांबवायला हवं. पिंपरी चिंचवड शहरातील माझ्या 25 वर्षाच्या माझ्या राजकारणात मी कधी कर्ज काढलं नव्हतं. आज महापालिकेवर कर्ज झालं आहे. हे पाप कोणाचं? टँकर माफिया शहरात चालत आहे. मूठभर लोकांना पोचण्यासाठी तुम्ही लोकांना पाणी देत नाही असं म्हणत अजित पवार यांनी नाव घेता महेश लांडगे यांना इशारा दिला. अजित पवारांची ही मोठी घोषणा, राष्ट्रवादी पुन्हा एकत्र लढणार असल्याची अजित पवारांनी घोषणा केली. आता बघूया अजित पवारांची घोषणा कुठपर्यंत रंग आणते. Sharad Pawar आणि Ajit Pawar अखेर खरंच एकत्र येतील का? आता अशी चर्चा सुरू झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.